राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या आदेशान्वये राज्यातील विविध शासकीय योजनांची माहिती सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांना सहाय्य करण्यासाठी तसेच जनसामान्यांच्या समस्याचे निराकरणासाठी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप हेल्पलाईन नंबर प्रत्यक्षात अंमलात आणला असून याचा व प्रसार प्रचार स्थानिक पातळीवर व्हावा यासाठी एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं याबाबत अधिक माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली आता पवार यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीच्या वतीने महाराष्ट्र व्हॉट्सअप ऍपचं अनावरण मुक्त झालेलं आहे त्या संदर्भात माहिती देण्याकरता आजही पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे शासकीय योजनांची माहिती आपल्या समस्याचे निराकरण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आप वतीने हे व्हॉट्सअप हेल्पलाईन सुरू करण्यात आले आहे त्यामध्ये आपण आपल्याला आता सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण असेल किंवा संदर्भातले प्रश्न असतील त्यांच्या ज्या योजना असतील शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या ज्या योजना असतील त्या सर्व योजनांची माहिती आपल्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना येणाऱ्या अडचणीचं निराकरण करण्यासाठी त्या हेल्पलाईनचा सर्व सामान्य लोकांना उपयोग होईल त्याकरता महाराष्ट्रवादी हेल्पलाईन नंबर अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 असा हा नंबरवर आपण सर्वसामान्य लोकांनी त्या माहितीसाठी त्याच्यावर मेसेज टाकला तात्काळ त्याच्यावर राष्ट्रवादीची टीम महा राष्ट्रवादीची टीम त्याच्यासाठी सतर्क आहे ते पाहते आणि त्याला रिप्लाय दिला जातो आणि आपल्या आपल्याला जी माहिती हवी आहे एखादी माहिती हवी असल्यास ते तात्काळ तुम्हाला ते पोचवली जाते त्याकरता हा नंबर आपल्या सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आजचीही पक्ष जागृत केलेली आहे आदरणीय दादांचा याच्या मागचा हेतू असा आहे की शासकीय योजना शाळा घरापर्यंत पोहोचवण्यासाठी आने, आने जा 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 त्या लोकांना त्याचा उपयोग होण्यासाठी आणि अनेक प्रकारच्या समस्या असतील त्यांच्या ज्या अडचणी असतील शासकीय मांडण्यासाठी त्यासाठी सुद्धा हा नंबर उपयोगात येणार आहे सामान्याचे प्रश्न सोडवण्याच्या उद्देशाने हा व्हॉट्सअप नंबर आपण जनसामान्यां आपल्या माध्यमातून असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि या व्हॉट्सअप या पत्रकार परिषदेस संतोष भाऊ पवार कार्याध्यक्ष जुबेर बागवान जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगदनकर चित्रा कदम शहर उद्धर विधानसभा संघटक प्रकाश झाडबुक्के सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे कांचन पवार सुरेखा घाडगे यांची उपस्थिती होती लोकदर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका